महाराष्ट्र दिनी स्वतंत्र विदर्भासाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे धरणे आंदोलन. महाराष्ट्र दिनाच्या दिवशी विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून 1 मे निषेध दिन म्हणून साजरा करण्यात आला. विदर्भातील शेतकरी हत्या रोखण्याचं महाराष्ट्र सरकार अपयशी ठरल्याने केंद्र सरकारने तात्काळ स्वतंत्र विदर्भ राज्याची निर्मिती करावी अशी जोरदार मागणी यावेळेस करण्यात आली. विदर्भाचा अपेक्षेप्रमाणे विकास झालेला नाही. शेतकरी आत्महत्या, कुपोषण, प्रदूषण, अपुरी लोकप्रतिनिधित्व व्यवस्था आणि गुंतवणुकीचा अभाव या गंभीर समस्यांनी विदर्भाला ग्रासला आहे. संघटनेचे संयोजक ॲडव्होकेट वामनराव चटप म्हणाले की राज्य सरकारकडे ना आता आर्थिक ताकद उरली आहे ना इच्छाशक्ती, त्यामुळे या साऱ्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी स्वतंत्र विदर्भ राज्य हेच एकमेव उत्तर आहे, असं प्रतिक्रिया त्यांनी यावेळेस दिली आहे.
महाराष्ट्राचं राज्य कर्जाखाली बोलून दिवाळखोलीत गेलाय. आधीच 7,28,000 कोटीचं कर्ज आहे, त्यांनी तुर्तास 13,000 कोटीचं घेतलं आणि 1,1,32,000 कोटीचं नवं कर्ज घ्यायला केंद्राने परवानगी मागितली आहे. अशा परिस्थितीमध्ये आमचं जे येणं आहे 60,000 कोटीचा सिंचनाचा अनुशेष, सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण ह्या सगळ्या क्षेत्रातला रस्ते, पिण्याचं पाणी, उद्योग, ऊर्जा हा असा 75,000 कोटीचा अनुशेष भरून निघू शकत नाही आणि 60,000 कोटीचा अनुशेष तात्काळ भरला नाही तर 131 धरणं पूर्ण होऊन 14 लाख हेक्टर जमीन पाण्याखाली येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबू शकत नाही, सोशिओ इकॉनॉमिक प्रश्न असलेला नक्षलवाद नियंत्रित होऊ शकत नाही, कुपोषण, महिला आणि बालकल्याण मृत्यू थांबू शकत नाही, प्रदूषण थांबू शकत नाही, कमी झालेले लोकप्रतिनिधी वाढू शकत नाही. आणि म्हणून राज्य सरकारची आर्थिक कुवत ही सगळी गुंतवणूक करायची संपली आहे. आणि म्हणून 60 वर्ष, 65 वर्ष मराठी भाषिकाच्या राज्यात, 4 वर्ष द्विभाषिक राज्यात, मुंबई राज्यात राहून आमचे हे सगळे प्रश्न सुटलेले नाही. आणि हे सगळे प्रश्न सुटायचे असेल तर विदर्भाचं स्वतंत्र राज्य हेच त्या प्रश्नाचं उत्तर आहे. ही स्वातंत्र्याची लढाई आहे. स्वातंत्र्याची कल्पना तशी आहे की सुखी मन मेरे सुनो मेरा कहना, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना.
Bureau report, SBN Marathi, Chandrapur.